भारताच्या विकासाच्या वेगाशी बरोबरी करण्याची बोईंग आणि इतर जागतिक कंपन्यांसाठी हीच योग्य वेळ आणि संधी आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात बंगळुरू इथे आज या अत्याधुनिक केंद्राच्या परिसराचं उद्घाटन त्यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधानांच्या हस्ते बोईंग सुकन्या अभियानाचंही उद्घाटन झालं. पंतप्रधानांच्या हस्ते या समारंभाचं उद्घाटन झालं. बंगळुरू शहर नवोन्मेषाच्या आकांक्षांना साकार करणारं शहर आहे, असं सांगत बोईंगचा हा नवा परिसर अमेरिकेनंतर परदेशातला सर्वात मोठा सुविधा परिसर आहे, असं पंतप्रधान म्हणाले. केवळ भारतालाच नाही तर जगभरातल्या नागरी वाहतूक तंत्रज्ञानाला यामुळे पाठबळ मिळेल. इतकंच नाही तर भारतातल्या हवाई वाहतूक क्षेत्रातल्या कौशल्यावर दाखवलेला हा विश्वास आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. एक दिवस भारत याच सुविधा परिसरात भविष्यासाठीचं विमान विकसित करेल, हे Make in India, make for the world या आमच्या तत्वाला अनुसरून आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या दहा वर्षात विमान वाहतूक क्षेत्रात भारतानं केलेल्या प्रगतीची त्यांनी माहिती दिली.
पिछले एक दशक में भारत का एविएशन मार्केट पूरी तरह से ट्रांसफॉर्म हो गया है. आज मैन्युफैक्चरिंग से लेकर सर्विसेज तक हर स्टेक होल्डर भारत में नई संभावनाएं तलाश रहा है. आज भारत दुनिया का तीसरा बड़ा डोमेस्टिक एविएशन मार्केट बन चुका है. एक दशक में भारत में डोमेस्टिक पैसेंजर्स की संख्या दो गुनी से भी अधिक हो जा चुकी है. इसमें उड़ान जैसी योजनाओं ने बड़ी भूमिका निभाई है.
बोईंग कंपनीच्या सहकार्याने तयार करण्यात आलेल्या सुकन्या बोईंग अभियानाअंतर्गत देशभरातल्या शाळांमध्ये सर्व मुलींना विमान तंत्रज्ञान प्रशिक्षण दिलं जाणार आहे. विमान वाहतूक आणि अवकाश क्षेत्रात भारत महिलांना संधी देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. त्याचाच परिणाम म्हणून आज विमान वाहतूक क्षेत्रात महिला वैमानिकांची संख्या पंधरा टक्के इतकी आहे. हे प्रमाण जागतिक सरासरीच्या तुलनेत तिप्पट असल्याचं त्यांनी सांगितलं.
बोईंगच्या या उपक्रमाचं त्यांनी कौतुक केलं. या परिसरातून विमान क्षेत्रासाठी उत्पादनाचा विस्तार व्हावा, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. बोईंग कंपनीने दिव्यांगांसाठी केलेल्या कामाचंही त्यांनी कौतुक केलं. या कार्यक्रमाला कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत, मुख्यमंत्री सिद्धरामय्या, विरोधी पक्षनेते आणि बोईंग इंडियाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्टीफनी पोप यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.